नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं gosatvaच्या ऑर्गन्स आणि ayurvedic secrets या मालिकेमध्ये. तुम्ही कधी विचार केलात का, लिव्हर म्हणजे शरीराचा सिक्रेट सुपरहिरो तुमच्या प्रत्येक चांगल्या किंवा वाईट सवयीचा परिणाम सहन करतो, पण त्याच्या क्षमतेला एक मर्यादा आहे. लिव्हरवरती हा आपला दुसरा व्हिडिओ आहे. तुम्ही काल खाल्लेला वडापाव, समोसा, पिझ्झा, चायनीज कुठे गेला? तुम्ही रोज पिणाऱ्या कोक, पेप्सी, थम्सअप या सॉफ्ट ड्रिंकचा लिव्हरवरती काय परिणाम होतो? तुमच्या थकव्याचं खरं कारण झोपेची कमतरता आहे की तुमचं लिव्हर, हे तुम्ही तपासून पहा. विषारी पदार्थ तुमच्या रक्तात साचत आहेत का? त्यामुळे तुमचं शरीर थकून तर जात नाही ना? विचार करा, फक्त 1 मिनिट जर लिव्हरनं काम करणं थांबवलं तर काय बरं होईल? शरीरातील सर्वात जास्त म्हणजे 500 पेक्षा जास्त कामं करणारा लिव्हर कोणती कोणती कामं करतो? सर्वात पहिलं म्हणजे डायजेशन आणि मेटाबॉलिझम. पचनासाठी जे बाईल किंवा पित्त तयार करतं किंवा फॅट्स पचवण्यासाठी ते मदत करतं. कार्बोहायड्रेट्सचं ग्लुकोजमध्ये रूपांतर करतं. ग्लुकोज साठवण्यासाठी ग्लायकोजन तयार करतं. शरीराला आवश्यक असलेले प्रोटीन्स तयार करतं. एवढंच नाही तर प्रोटीन्स आणि अमिनो ॲसिडचं डायजेशन करतं. फॅट्स आणि एनर्जीमध्ये त्याचं रूपांतर करतं. अल्ब्युमिन व रक्त गुठळ्या तयार करणारे घटक निर्माण करतं, ज्यामुळे आपल्याला लागलं तर रक्त वाहून जात नाही तर ते थांबवून ठेवलं जातं, त्यामुळे ब्लड लॉस होत नाही. लिव्हर डिटॉक्सिफिकेशनचं पण काम करत असतं. त्यावेळेला ते विषारी पदार्थाचं शुद्धीकरण करतं, म्हणजे रक्तातून टॉक्सिन्स, अल्कोहोल, औषधं काढून टाकतं. अमोनियाचं युरिनमध्ये रूपांतर करतं, जे लघवीद्वारे बाहेर टाकलं जातं. शरीरातील रसायने, कीटकनाशकं निष्क्रिय करतं आणि हानिकारक पदार्थांचे शरीरावरती दुष्परिणाम टाळतं. स्टोरेज करण्याचं महत्त्वाचं काम सुद्धा लिव्हर करतं. Vitamin A, D, E, K, B12 हे सुद्धा साठवतं. लोह म्हणजे आयर्न, तांबे, कॉपर यासारखे खनिज साठवतं. ग्लुकोज साठवून रक्तातील साखरेचं प्रमाण संतुलित ठेवतं. ग्लायकोजन म्हणजे ऊर्जा साठवतं. साठवण्याची क्षमताच जर कमी झाली की वरून तुम्ही कितीही व्हिटॅमिन्स, मिनरलच्या गोळ्या खाल्ल्या तरी किती उपयोग होणार? एखाद्या गळक्या भांड्यामध्ये पाणी टाकण्यासारखं आहे हे. इम्युन सिस्टीम सपोर्ट म्हणजे जीवाणू नष्ट करणारे कॉफर सेल्स तयार करतं. संक्रमणाविरुद्ध लढण्यासाठी इम्युन फॅक्टर्स तयार करणे, शरीरातील मृत किंवा जुने लाल रक्तपेशी ते काढून टाकतं. त्यामुळं फक्त इम्युनिटी वाढवण्याची तात्पुरती औषधं खाण्यापेक्षा लिव्हरवरती फोकस करा. हार्मोन रेग्युलेशन, लैंगिक हार्मोन, सेक्स हार्मोन संतुलित ठेवण्याचं काम करतं. थायरॉइड हार्मोन्सचं चयापचय करतं. कोर्टिसोल आणि इन्सुलिनचं सुद्धा नियंत्रण करतं. अतिरिक्त हार्मोन्सनाही नष्ट करतं. प्रोटीन आणि एन्झाईमचं प्रोडक्शन करतं. अल्ब्युमिन तयार करून रक्तदाब नियंत्रित ठेवतं. तसंच शरीरातील अमिनो ॲसिडची देखभाल करतं. ब्लड मेंटेनन्स म्हणजे आपण पाहिलं की रक्तातल्या गुठळ्या तयार करण्याचं ते काम, म्हणजे रक्त क्लॉटिंग करण्यासाठीचं फॅक्टर्स तो तयार करतं. जुनी किंवा खराब झालेल्या रक्तपेशी तर काढून टाकतंच, पण रक्ताचा दबाव आणि रक्ताचे प्रमाण संतुलित ठेवण्यासाठी प्लाझ्मा आणि प्रोटीन सुद्धा तयार करतं. कोलेस्ट्रॉल मॅनेजमेंट करण्यासाठी शरीरात आवश्यक ते कोलेस्ट्रॉल तयार करतं. कोलेस्ट्रॉलचं बाईल ॲसिडमध्ये रूपांतर करतं. LDL HDLचं संतुलन राखण्याचं काम करतं. एनर्जी सप्लाय, उपासमारीच्या वेळी तुम्हाला प्रोटीन्स आणि फॅट्सचं ग्लुकोजमध्ये रूपांतर करण्याचं काम कोण करतं? तर ते लिव्हर असतं. तुम्हाला ज्यावेळेला कधी गरज असते त्यावेळेला अल्टरनेट एनर्जी सोर्स म्हणून किटॉन्स तयार करण्याचं कामही लिव्हरच करतं. इव्हन इमर्जन्सी एनर्जी पुरवण्यासाठी ग्लायकोजन सुद्धा मुक्त करण्याचं काम ते करतं. तुमच्या शरीरामध्ये हीट जनरेशनचं चयापचयाच्या प्रक्रियेद्वारे उष्णता निर्माण करण्याचं काम करतं आणि शरीराचं टेम्परेचर मेंटेन करण्याचं काम करतं. पिगमेंट प्रोडक्शन आणि ब्रेकडाऊन म्हणजे लाल मृतपेशीचं रक्तातील विघटन करून बिलिरुबिन तयार करणे, बिलिरुबिनच्या शरीरातून बाहेर टाकण्याचं सुद्धा कार्य लिव्हरच करतं. फ्लुइड बॅलन्स, रक्तातील प्रथिनांचं प्रमाण संतुलित ठेवणे, शरीरातील प्लाझ्माची घनता नियंत्रित ठेवणे, त्याचबरोबर ऑक्सिडंट प्रोडक्शनचं ग्लुथलिन तयार करून ते शरीराला ऑक्सिडेशनपासून, ऑक्सिडेटिव्ह ताणापासून वाचवतं. ड्रग मेटाबॉलिझम, शरीरातल्या औषधांचा प्रभाव कमी करण्याचं काम करतं, तसेच औषधाचे दुष्परिणामसुद्धा टाळण्याचं काम तुमचं लिव्हर करत असतं. लिव्हर हे प्रोटेक्शन अगेन्स्ट इन्फेक्शन, म्हणजे जीवाणू, विषाणू आणि शरीरातील इतर परदेशी कुठलेही घटक आहेत ते बाहेर काढण्याचं काम करतं. रोगप्रतिकारक पेशींना सक्रिय करण्याचं सुद्धा महत्त्वाचं काम लिव्हर करतं. यकृत म्हणजे लिव्हर तुमच्या शरीराच्या या घरातला क्लिनिंग मॅनेजर आहे. तो तुमच्या आरोग्याचा कचरा दररोज साफ करत असतं. पण जर तुम्ही त्याला सतत सतत कामच जर करायला लावलं, आरामच नाही दिला, त्याची काळजीच नाही घेतली, त्याला काय हवंय काय नकोय ते विचारलं नाही आणि त्याचं स्वतःचंच आरोग्य जर खराब झालं तर काय बरं होईल? एक छोटीशी गोष्ट सांगतो. राहुल एक आधुनिक सॉफ्टवेअर इंजिनियर. रोजची त्याची सकाळी जंक फूडमधून सुरुवात होते. रोज त्याला आवडणारे चमचमीत आणि मसालेदार पदार्थ तो खातो. जेवणाची ठराविक असा टाईम नाही. रात्री उशिरापर्यंत जागतो आणि दररोज आपली लाईफस्टाईल दाखवण्यासाठी सॉफ्ट ड्रिंक्स, अल्कोहोलसुद्धा पितो. सुरुवातीला एकदम तरुणाईत असताना त्याला काहीच त्रास वाटला नाही, पण काही महिन्यात थकवा, अपचन, एनर्जी लॉस, Fatty Liver याचा सामना करावा लागला. त्वचेवरती डागसुद्धा आले, याचा सुद्धा सामना करावा लागला. त्याचं लिव्हर त्याला मदत करत होतं, पण हळूहळू त्याचा ताण वाढत चालला होता आणि या स्ट्रेसमधूनच अजून काही आजारांची लागण त्याला होऊ शकते असं त्याच्या डॉक्टरांनी सांगितलं. ते समजल्यानंतर त्यानं मग त्याची लाईफस्टाईल सुधारली आणि त्याचं आरोग्यसुद्धा परत चांगलं झालं. आपण खूपदा म्हणतो आमचं पचन ठीक आहे, मग लिव्हरला काही होत नसेल का? पण तुम्हाला माहिती आहे का, 75% लिव्हर बिघडल्याशिवाय लक्षणं जाणवत नाहीत. आता पाहूया आपण लिव्हरचं आरोग्य राखण्यासाठी कसा काय उपयोग करू शकतो. लिव्हरचे आरोग्य चांगलं राखण्यासाठी काय करू शकतो? आपल्या आहारामध्ये आवळा, लिंबू, पपईसारखे फळं खा. हलकं, तुपकट पण पोषणयुक्त असं अन्न खा. प्रत्येक आठवड्याला एक दिवस डिटॉक्स करा, म्हणजे फळं, भाज्या याची सूप घ्या. झोपायला जाण्याच्या अगोदर 3 तास जेवण केलं पाहिजे. दररोज 20 ते 30 मिनिट चालण्याची सवय ठेवा. हळदीचं दूध घ्या. हे दूध देशी गाईचं असलं पाहिजे. लिव्हरसाठी हे नैसर्गिक डिटॉक्स पेय आहे. काय होऊ शकतं जर यकृताचं किंवा लिव्हरचं आरोग्य चांगलं नाही राखलं तर? तुम्हाला Fatty Liver, पचनाचे आजार, मधुमेह, त्वचारोग होऊ शकतात. इतर अनेक गोष्टी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याच आहेत. त्यामुळे आता स्टार्ट करा. तुमच्या लिव्हरला थोडा ब्रेक द्या. प्रत्येक वेळी खाल्ल्यानंतर त्याला थोडंसं शांत बसू द्या. काम करण्यासाठी वेळ द्या. जंक फूड कमी करा, नैसर्गिक पदार्थाचा वापर वाढवा आणि शक्य तितकं साधं आणि सोपं जीवन जगा. तुमचं लिव्हर, तुमचं यकृत तुमचं रक्षण, प्रोटेक्शन करतंय. आता त्याचं रक्षण करणं तुमचं काम आहे. आजपासून हे छोटे छोटे उपाय सुरू करा आणि तुमचं आणि तुमच्या लिव्हरचं आरोग्य सुधारण्याचा अनुभव घ्या. अशीच नवनवीन अजून माहिती तुम्हाला हवी आहे का? जर असेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच तुमच्या प्रश्नांसाठी कमेंट करा, आम्ही त्याची उत्तरं नक्की देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.